नमस्कार. आपल्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. प्रजासत्ताक दिन विशेष आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सुंदर भाषण ऐकणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर पाहुणे, माझ्या सर्व प्रिय बांधवांनो आणि भगिनींनो, आज आपण सर्व येथे भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या गौरवशाली उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. 26 जानेवारी 1950 हा दिवस भारतीय इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिलेला गेलेला दिवस आहे. याच दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारून संपूर्ण सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून जगासमोर उभे राहण्याचा निर्धार केला. बंधूंनो, 26 जानेवारी ही तारीख केवळ एक दिवस नाही, तर ती स्वातंत्र्याच्या संकल्पाची आठवण आहे. कारण 26 जानेवारी 1930 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला. त्यामुळेच हा दिवस प्रजासत्ताक दिनासाठी निवडण्यात आला आहे. हे आपल्या स्वातंत्र्याला दिलेले मानाचे वंदन आहे. आपले संविधान म्हणजे केवळ कायद्याचा संग्रह नाही, तर ते भारताच्या आत्म्याचे प्रतिबिंब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेले हे संविधान आपल्याला समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, न्याय आणि बंधुतेची भावना देते. पण मित्रांनो, अधिकारांसोबत कर्तव्यही तितकेच महत्त्वाचे आहेत. देशाची प्रगती फक्त सरकारच्या निर्णयावर नाही, तर प्रत्येक नागरिकांच्या वर्तनावर अवलंबून असते. आज आपण स्वतःला विचारले पाहिजे, आपण एक जबाबदार नागरिक आहोत का? आपण संविधानाचे मूल्य जपतो का? आपण समाजात एकोपा आणि सहिष्णुता टिकवतो का? जर या प्रश्नाचे उत्तरे हो असतील, तरच आपण खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत असे म्हणता येईल. बंधूंनो आणि भगिनींनो, आजचा भारत तरुणांचा भारत आहे. आपल्याच हातात देशाचे भविष्य आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक बांधिलकी आणि नैतिक मूल्य या सगळ्यांच्या आधारावरच नवा भारत, सक्षम भारत घडू शकतो. चला तर मग या प्रजासत्ताक दिनी आपण सर्वजण एक संकल्प करूया. मी संविधानाचे पालन करीन, देशाच्या एकतेसाठी काम करीन आणि भारताला प्रगतीच्या नव्या वाटेवर नेण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीन. याच संकल्पासह आपण सर्वांना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.